नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर फार्मर ID कार्डसाठी अप्लाय केला असेल तर तुमचा जो शेतकरी ओळखपत्र क्रमांक आहे तो आलेला आहे. फार्मर ID कार्डचा जो नंबर आहे, जे ID card येणार आहे त्याचा जो नंबर आहे तो आलेला आहे. तर तो कशा पद्धतीने चेक करायचा, फक्त आपण मोबाईलमधून चेक करू शकता. फक्त आधार नंबर यासाठी आपल्याला लागणार आहे. जर तुम्ही फार्मर ID कार्डसाठी अप्लाय केला असेल, आता तुम्हाला पीक विमा भरता वेळेस या नंबरची गरज पडणार आहे. तसेच महाडीबीटी फॉर्म जर आपल्याला भरायचा असेल, महाडीबीटीमध्ये जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला या नंबरची गरज पडणार आहे. तर त्यासाठी तुमचा जो नंबर आहे फार्मर ID कार्डचा जो शेतकरी ओळखपत्र क्रमांक आहे तो कोणता आहे, चला तर मग फक्त मोबाईलमधून आपण हा शेतकरी ओळखपत्र क्रमांक चेक करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, त्यासाठी आपल्याला मोबाईलच्या गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये गुगलमध्ये आपल्याला फार्मर ID card हे सर्च करायचं आहे. त्यानंतर वेबसाईट येईल आपल्याला ॲग्रीस्टॅक नावाची. इथं आपल्याला फार्मर रजिस्ट्री इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला चेक एनरोलमेंट स्टेटस इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपला जो ID आहे, जो फॉर्म भरता वेळेस आपला जो ID आहे तो IDनं सुद्धा आपण आपलं स्टेटस चेक करू शकता. पण आपण आधार कार्ड वापरून हे चेक करणार आहोत. फक्त आधार नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे आपला. जर तुम्ही फार्मर ID कार्डसाठी अप्लाय केलं असेल तर तुम्हाला इथं तुमचं स्टेटस दिसेल. तर यामध्ये तुमचा जो आधार नंबर आहे तो इथं आपण तुमचा जो आधार नंबर आहे तो इथं तुम्ही टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपला आधार नंबर आपल्याला दाखवला जाईल. यानंतर आपल्याला आपला सेंटर ID इथं आपल्याला दाखवलेला जाईल. यानंतर आपलं स्टेटस आहे ते अप्रूव्हल असणं गरजेचं आहे. तर आपलं स्टेटस दाखवलं जाईल आपल्याला. जो सेंट्रल ID आहे तोच आपला, परत एकदा सांगतो, जो सेंट्रल ID आहे तोच आपला शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणार आहे. तर हा नंबर आपण महाडीबीटीवर जरी टाकला, आपण पीक विमा भरता वेळेस जरी हा सेंट्रल ID टाकला तर तुम्हाला तुमचा पीक विमा भरता येईल. सेंट्रल ID हाच तुमचा फार्मर ID असणार आहे. जो कार्डवर आपल्याला येणार आहे तो हाच नंबर येणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.